अ, नमस्कार मित्रांनो, आता संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा झाली की फायर बैल कुठे आणि मैदानात का दिसत नाहीत. तर सर्वप्रथम आपण सर्व माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्यासोबत आहेत अ, किरण शेठ, म्हणजे ज्यांनीच अ, फायर बैल खरेदी केला आहे. तर दादा, सर्वप्रथम काय सांगाल फायर बैलाबद्दल?
फायरने आता दात लावला होता म्हणून त्याला आराम दिला आपण. आणि मिलिंद शेठ आपला मित्र आहे, भाऊ आहे, त्यांनी आपल्याला हा गिफ्ट दिलेला आहे फायर.
अ, तर दादा, तुमची काय इच्छा होती की तुमच्या दावणीला फायर बैल यावा, त्याबद्दल काय सांगाल?
हो, एक गाडा मालकाला इच्छा असते आपल्या दावणीला एक नावाजलेला बैल पाहिजे आणि त्याच्या लक्ष्मीच्या पावलाने माझा अर्जुन पण आज टॉपमध्ये खेळतोय.
तर पाहू शकता मित्रांनो, हा दादांचा अर्जुन बैल आहे. तर अ, दादा, म्हणजे काय सांगाल की बैल तुमचा घाटावर देखील पळतो, नंतर सातारा छकडीला पण पळतो आणि मुंबईमध्ये पण पळतो.
हो, तिन्ही तिन्ही फॉर्मॅटमध्ये पळतो बैल आणि बैलाची क्रेज आहे भरपूर मोठ्या प्रमाणात.
अ, तर दादा, खूप दिवस झाले लोक चर्चा करत होते की फायर मैदानात दिसत का नव्हता, तर काय सांगाल कारण त्याचं?
दात लावलेला वासराने आणि आज पळताना दिसेल, घरची गाडी पण दिसेल किंवा पायऱ्यात पण दिसेल.
तर तर दादा, नक्की फायर बैल कोणत्या कोणत्या खांदी पळतो?
गा चारी खांदी आहे वासरू, दोन्ही साईड पब्लिक, दोन्ही साईड आतून.
अ, तर दादा, काय सांगाल बैलाच्या स्पीडबद्दल काय सांगाल, खालून ते तळापासून वगैरे काय?
स्पीड आपण सांगण्यापेक्षा सगळ्यांनी बघितलेलं आहे. फायरची एवढी किंमत देण्यामागे त्याचा स्पीडच आहे ना. आज वासरू सरळ निघतो, मान मान खाली घालून सरळच्या सरळ, वाकडा तिकडा पण कधी पळताना बघितलं नसेल, एवढा तो शिस्तीचा बैल आहे.
अ, तर दादा, काय सांगाल, किती वर्ष झाली या क्षेत्रामध्ये आहात तुम्ही?
मला आता एक दोन वर्ष आली, मी वासरं घेऊन उतरलो होतो लहान, लोक हसायचे तेव्हा, आणि तीच लोक आज पैऱ्याला येतात आपल्याकडे.
दादा, एवढा मोठा नंदी आज आपल्या तुमच्या दावणीला आहे, तर कुठेतरी पहिल्यासाठी लोक अनेक फोन देखील करत असतील तुम्हाला.
भरपूर फोन येतात, वरच्याची कृपा आणि त्या नंदींचाच आशीर्वाद म्हणून आज आपलं नाव थोडंसं व्हायला लागलं.
अ, तर दादा, कशा प्रकारे म्हणजे मिलिंद दादांनी तुम्हाला बैल दिला त्याबद्दल काय सांगाल?
मिलिंद शेठ आणि मी खूप जुनी मैत्री आमची, भावासारखी. आणि त्याचं एक हे होतं की मी जर ह्या क्षेत्रात मोठा आहे तर माझे मित्र पण त्या लेवलला मोठे झाले पाहिजेत, तर त्यासाठी एक खरेदी करणं गरजेची होती, तर त्यानिमित्ताने ही आमची खरेदी झालेली आहे.
तर दादा, प्रेक्षकांना भुंगाला आणि फायरला एकत्र पळायचं, तर कधी आपल्याला दिसेल काही गाडी पळताना?
नक्की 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 ही इच्छा प्रेक्षकांची पूर्ण होईल लवकरच, कारण आता याचे फायरनी दात लावून त्याचा आता व्यवस्थित तो आता रुटीनवर येतोय पण, आणि लवकरच फायर आणि भुंगा पळताना दिसेल.
तर दादा, आपल्या भुंगा बैलाबद्दल काय सांगाल थोडक्यात तुम्ही?
भुंगाचा आता नाद नाही, भुंगाने अख्ख्या याच्यामध्ये दंगा करून ठेवला आहे. भुंगा बोलला म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की जोड पण होत नाही भुंगाला, नाव असलं तरी पण दोन्ही साईडून.
हो, तेच ते बरोबर आहे दादा. तर आता अजून काय सांगाल विशेष फायरबद्दल?
फायरबद्दल काय नाही, आता बघूया काय करतो आता. फायर आपल्या दावणीला आलाय.
अ, तर दादा, चला, तुमचं गाव कुठलं, म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी असतो फायर बैल?
माझं मूळ मूळ गाव तसं भिसोळ आहे माझ्या वडिलांचं, पण मी माझं जन्मस्थानच वांगणी, माझं जन्मस्थान आणि कर्मस्थान वांगणीच.
हां, म्हणजे बैल हा गोटा कुठल्या कुठल्या गोट्यावर, वांगणीमध्ये असतो का?
वांगणी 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 हां.
आणि त्याचबरोबर दादा, फायरचे जे जुने मालक आहेत त्यांच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल की त्यांनी?
लक्ष्मण ड्रायव्हर हे खूप मोठे हस्ती आहे, त्यांच्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी बैल दिला हीच मोठी आमच्यासाठी उपकाराची गोष्ट आहे समजा. पैसा काय हे नाही, पण वस्तू देणं असं त्यांच्या जीवावर त्यांनी दगड ठेवून दिलेला आहे एक प्रकारे.
अ, तर दादा, चला, तुम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आजच्या शर्यतीसाठी शुभेच्छा आणि नक्कीच आज देखील गुलालात जा तुम्ही.
धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या सगळ्यांचे. बोलतो.